मागील काही दिवसांपासून नगर शहरामध्ये चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली पूर्वी रात्री चोरा व्हायच्या आता लागल्या हो आहेत तीन दिवसांपूर्वी शहराच्या सावेडी उपनगरातील एका बिल्डिंग मध्ये एकाच वेळी चोरी करत चोरट्यांनी पैसे आणि दागिने यासह ऐवज लंपास केला एवढेच नाही तर काल पोलीस उपनिरीक्षक गणेश वारोळे यांच्या केडगाव उपनगरातील सोनेवाडी रस्त्यावर असणाऱ्या घरात देखील दिवसा ढवळ्यात चोरट्यांनी चोरी करत दागिने लंपास केल्याची घटना समोर आली याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक ओला शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी निवेदन पाठवले पोलिसांची घरेच सुरक्षित नाहीत तर सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षेचे काय असा संतप्त सवालही यावेळी किरण काळे यांनी उपस्थित केला रात्रीच्या वेळी पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे किरण काळे यांनी केली या संदर्भात शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी अधिक माहिती दिली नगर शहरांमध्ये सध्या चोरट्यांनी धुमकूळ घातला आहे अनेक ठिकाणी सतत्यानं त्या ठिकाणी चोऱ्या होत आहेत अगदी तीन चार दिवसांमधली ही घटना जर आपण पाहिली सावडी उपनगरातली म्हणजे सावडीचं जे काही नाका आहे त्या नाक्याच्या आतमध्ये बिल्डिंगमध्ये डवळ्या एकाच फ्लोअरवरती एकाच वेळेला तीन घरं त्या ठिकाणी चोरट्यांनी फोडली पैसे दागिने लंपास केले त्याचबरोबर केडगाव उपनगरामध्ये सोनाडी रोडला त्या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक गणेश रावळे यांचं घर त्या ठिकाणी आहे तर त्यांच्या घरीसुद्धा चोरी झाली म्हणजे घरात घरातसुद्धा चोरी इथपर्यंत धाडस चोरट्यांचं वाढलं आहे जर या शहरामध्ये पोलिस आणि त्यांचं कुटुंबच जर चोरट्यांपासून सुरक्षित नसतील तर सामान्य नागरिकांच्या आणि त्यांच्या घरांचं जे संरक्षण आहे चोरट्यांपासून ते आयरणीवरती त्या ठिकाणी आलेलं आहे हा मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना त्या ठिकाणी निवेदन दिलं आहे त्याच्याकडे मागणी केली आहे की तुम्ही या चोरट्यांना प्रतिबंध त्या ठिकाणी होईल अशा पद्धतीचा धाक आणि जरब निर्माण करण्याची कारवाई त्या ठिकाणी के केली पाहिजे आता ज्या ज्या चोर येतात त्यातल्या सगळ्या गुन्हेगारांना त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे त्याच्याकडनं मुद्देमाल जो आहे तो हस्तगत करून तो परत त्या नागरिकांना मिळवून दिला पाहिजे अनेक जण व्यापारी असतात दुकानदार असतात उद्योजक असतात नोकरदार असतात कुठल्या ना कुठल्या कामासाठी घरामध्ये कॅश असते सोनं नाणं असतं महिला भगिनींचं आपलं आणि असं जर घट असेल तर ही खूप चिंतेची बाब त्या ठिकाणी आहे त्यामुळे पोलीस अधीक्षकांकडे आमची हीच मागणी आहे की आपण नगर शहर हद्दी अंतर्गत असणाऱ्या सगळ्या पोलीस निरीक्षकांच्या माध्यमातून प्रतिबंधात्मक कारवाई जे रेकॉर्डवरती असणारे सराईत गुन्हेगार आहे चोरीच्या बाबतीतले त्यांच्यावरती करावी जे गुन्हेगार अजून रेकॉर्ड आलेले आहेत आशेंवर देखील त्या ठिकाणी कारवाई करावी आणि नगर शहरामध्ये या गोष्टींना आळा बसेल अशा पद्धतीची कडक पावलं त्या ठिकाणी उचलावीत अशी मागणी त्या ठिकाणी आमची पोलीस अधीक्षकांकडे आहे नवामा युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा